पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिले. हे वारे मतलबी होते, खारे वारे नव्हते. हलकटांनी राजकारण केलं, काळसेकरांनी विधान केलं, मालवणचे लोक दहशतवादी आहेत म्हणून दंगल घडवण्यासाठी महाराजांच्या पुतळ्यावर आघात केला, इथे आघात केला. पण त्या चिमुरड्यांचं काय, जिथे बलात्कार करून महाराजांच्या भूमी तुकडे करून टाकले जातात. अरे माझ्या बहिणी, माझ्या मुली सेफ आहेत. गदारोळ झाला होणार नव्हता, मुद्दामून कटकारस्थान केलंय. इथल्या स्थानिक पोलिसांना आम्ही निवेदन दिलेलं, निवेदन दिलेलं. अशी पायमल्ली करायची आहे जशी संविधानाची केली ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. इथे इथे महिलांचं नाही, चिमुरड्या पोरींना न्याय नाही मिळत. हे हलकट सरकार. इथले राजकोटातले स्थानिक लोक सांगतील, राजकोटातले स्थानिक लोक सांगतील, पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिले. हे वारे मतलबी होते, खारे वारे नव्हते. हलकटांनी राजकारण केलं. इथल्या स्थानिक लोकांचं एक कौल नाही हल्लं. मला रिपोर्ट द्या, तलाठी ऑफिसमध्ये जा आणि कोणाकोणाची कौलं हल्ली ती दाखवा मला. एक नारळ नाही हल्ला बोंडा. आणि पंचेचाळीस किलोमीटर वर्षा बंगल्यावर वाहिले वारे. हलकटानं काहीतरी अभ्यास वृत्ती ठेवा आणि बोला. काळसेकरांनी विधान केलं, मालवणचे लोक दहशतवादी आहेत म्हणून दंगल घडवण्यासाठी महाराजांच्या पुतळ्यावर आघात केला, इथे आघात केला. हलकटानं महाराजांच्या पुतळ्यावर आमचे मालवणवासी आघात करतील. श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली भूमी, शिवरायांचं आम्ही चरित्र वाचतो. तत्वाने वागा, निष्ठेने वागा. त्यावेळेस तत्व होती. इंदुरीकर महाराज मागे किल्ला आहे, अभेद्य आहे, साडेतीनशे वर्ष होऊन गेली, एक दगड नाही हल्ला बुरुजाचा. इंदुरीकर महाराजांनी आपण स्वतः कर्जत
लाडकी बहिणीचं कारण सांगितलं आणि कुठेतरी पुतळ्याला डाग लावण्याचा.
लाडका बहीण ऐका, निवडणुकीचे वारे व्हायला लागले, काय मतलबी वारे वाहतात. लाडकी बहीण असणार, लाडकी सून येणार. मी म्हणते लाडकी बहीण दिलात हरकत नाही, स्वागत आहे. माझ्या माऊलींना न्याय मिळाला, चला दिलात तुम्ही न्याय, आम्ही स्वागत करतो. पण त्या चिमुरड्यांचं काय, जिथे बलात्कार करून महाराजांच्या भूमी तुकडे करून टाकले जातात. अरे माझ्या बहिणी, माझ्या मुली सेफ आहेत. माझी शाळेत गेलेली मुलगी आज घरी परतते, यावर क्वेश्चन मार्क आहे. हा, आणि मोदी गॅरंटी, कसली गॅरंटी? घाई गडबडीने घिसाड घाईने हे केलं. महाराजांना साडेतीन वर्ष वर्ष पूर्ण झाली किल्ल्याला, इथे येऊन गेलात मोठे मोठे तुम्ही नेते.
राजकोट किल्ल्यावर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि खासदार नारायण राणे यांनी आव्हान प्रत्याव्हान दिल्याने आज तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान माध्यमांशी बोलत असताना माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणाले की आम्हाला करायचे असते तर एकही जिवंत घरी गेला नसता. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व आणि शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन कमाई केली. स्वतःच्या वडिलांचा पुतळा सरकारच्या खर्चानं उभारला. ते आम्हाला शिवद्रोही म्हणतात. आम्ही आता लवकरात लवकर या ठिकाणी शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा बसवणार आहोत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उद्धव ठाकरे राजकारण करत आहेत. त्यांनी आतापर्यंत पन्नास लोकांना तरी रोजगार दिलाय का? त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकतरी पुतळा उभारलाय का? अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी काय केलं? आठ महिन्यांपूर्वी हे नेते कधी महाराजांच्या पुतळ्यासमोर आले का? असा हल्ला भारतीय जनता पक्षाचे नेते नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या वडिलांचा पुतळा देखील सरकारच्या खर्चातून उभारला आहे.
असा घणाघात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलाय. मालवणमधील महाविकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत नारायण राणे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी अडीच वर्षात काय केलं? शरद पवार निवृत्तीनंतर काय करत आहेत? ते राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रात मंत्री होते, तेव्हा मराठा आरक्षण देऊ शकले नाही आणि आता राजकारण करताय. शिवसेना राड्यामुळे ओळखली जाऊ लागली. शिवसेना उदयास कशी आली हे आदित्य ठाकरे यांना माहीत नाही. राजकोट येथील किल्ल्यावर आम्ही आमच्या जागेवर उभे होतो. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दुसऱ्या रस्त्याने जावे ही अपेक्षा होती, त्यांनी या ठिकाणी गोंधळ केला असा आरोप नारायण राणे यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.